नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका सव्वीस मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच जास्त खुश असतो की आईने दामिनी आंटीला मारलं म्हणून. तो आदित्यलाही सांगतो की मी खूपच खुश झालेलो आहे, कारण मला ना लई आनंद झालेला आहे की आईने दामिनी आंटीला मारलं म्हणून. तेच पाहिजे होतं त्यांना, लईच उतावळ असं काही पण करत होत्या कान असं बोलत असतो. मग तेवढ्यात आदित्यला एक फोन येतो आणि हो ओके ओके असं करत असतो आणि फोन ठेवून देतो आणि एकदमच खुश होऊन प्रीतमला हग करतो. प्रीतम म्हणतो काय झालं काय झालं? तर बोलतो की आपले जे प्रोडक्टचे रिझल्ट पाहून इंटरनॅशनल कंपनीने आपल्याला आपल्यासोबत कोलॅबरेशन करायचं डील केलेला आहे आणि त्यांना गेस what काय वाटत असेल, त्यांना आपल्याकडचे लग्न विधी परंपरा आणि त्या परंपराचे अर्थ असं त्यांना लग्न करून म परंपरागत लग्न करून पाहिजे आहे, शूट करून पाहिजे आहे. हा प्रोजेक्ट तू डील करतोय. तर मग प्रीतम म्हणतो शुअर, तर म्हणतो हंड्रेड पर्सेंट शुअर आणि हेच तू डील करायचं. तर मग तो बोलतो की आईला आवडेल का? तर म्हणतो हो चला आपण आईला ही गुड न्यूज देऊया म्हणून. मग ते आईकडे जातात आणि आईला सांगतात की आई, कंपनीने आम्हाला डील करण्यासाठी सांगितलेलं आहे, त्यांना विधिगत परंपरागत लग्न करून हवं आहे, त्याच्यासाठी त्यांना लग्नाचं शूट पाहिजे आहे. मग अहिल्या म्हणते की टॉप मॉडेलमधली टॉप मॉडेलमधली जी कुठली मॉडेल आहे ती लवकरात लवकर शोधा आणि तिच्यासोबत हे शूट करा. तर मग आदित्य म्हणतो आई पारूचं शूट त्यांना पाहिजे आहे, कारण आपली पारूच ब्रँड एम्बॅसेडर आहे ना म्हणून. तर मग अहिल्या म्हणते नाही, हजार कोटीचं जरी डील असेल ना तरी मी नाहीच म्हणणार आहे, कारण ती खूप साधी आणि भोळी मुलगी आहे, तिला शूट किंवा जे काही अशा गोष्टी आहेत त्यामध्ये तिला माहीत नाही आणि ती खूप चांगल्या प्रकारे हँडल नाही करणार आहे ते, कारण तिला असं वाटेल की ती मनाने घेईल त्या सगळ्या गोष्टी, लग्न खूप सिरियसली घेईल, त्यामुळे मी ही डील कॅन्सल करते म्हणजे करते. आपल्यासाठी बिझनेस झाला पण पारूस निरागस मुलीला मी तिचं मन दुखवण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही आहे. मग प्रीतम म्हणतो की नाही आई, जर आपण हा डील कॅन्सल केला तर आपण या या प्रोजेक्टमधून आपल्याला हाकलून देतील किंवा जे काही असेल त्याच्यामधून आपण बाहेर पडू, त्यानंतर नुकसान भरपाई भरावी लागेल आणि बिझनेस म्हणून तर मी त्या निरागस मुलीचा अजिबात काही होऊ देणार नाही असं बोलत असते. मग प्रीतम म्हणतो आई प्लीज ना प्लीज. आदित्य म्हणतो नाही की प्रीतम आईचा शब्द म्हणजे तो शेवटचा शब्द आहे. मग ठीक आहे, तो बोलतो की मी मॅक कंपनीला फोन करून सांगतो की ही डील कॅन्सल करतो आहे म्हणून.
तेवढ्यात अहिल्या म्हणते की थांब, जर हरीश आणि हरीशला जर आपण उभं केलं तर पारूचा नवरा म्हणून ठीक आहे ना, त्यांचं असंही लग्न होणार आहे आणि खोटं काय आणि खरं काय, म्हणजे चांगलं होईल आणि आपण तसंच करूयात असं म्हणतो. आणि मधून जे काय येईल ते वन पर्सेंट आपण पारू आणि हरीशला देऊयात. तर आदित्य म्हणतो हो आई चालेल, डील पक्की आहे म्हणून. इकडून दामिनी सगळं काही ऐकत असते. दामिनी म्हणते हा प्रोजेक्ट कसा होतो ना मी पाहतेच, मी काय होऊ देणार नाही म्हणून. ते आणि प्रीतम मारुतीच्या घरी जातात आणि म्हणतात की मामा ना आमची एक डील झालेली आहे, म्हणजे कंपनीकडून एक असं आहे की ब्युटी ॲम्बेसेडर म्हणून पारूला लग्न करायचं आहे खोटं खोटं, ते पण हरीशसोबतच करणार आहोत आम्ही. हरीश तू रेडी आहेस ना? तर हरीश बोलतो हा हा मी रेडी आहे आणि जर ही डील आम्ही केली नाही किंवा हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही जर साईन नाही केलं तर आमच्या कंपनीचं खूप जास्त नुकसान होईल, भरपाई द्यावं लागेल आणि आम्हाला हे जे काही जे काही असेल त्याच्यातून आम्हाला बाहेर निघावं लागेल आणि खूप मोठं नुकसान होईल, त्याच्यासाठी पारूला करावंच लागेल. तर पारू बोलते नाही म्हणून. तर मग मारुती मामा म्हणतात नाही पारू असं नको करू, तू कर, खोटं तर लग्न करायचं आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे आणि हरीश बाबा आहेत ना ते सांभाळून घेतील सगळं. मी तर आता गावी गावी चाललेलो आहे कुलदेवतेच्या दर्शनासाठी, तर हरीश सर आहे तिथे सगळं सांभाळून घेतील. मग ठीक आहे. पारू पण तयार होते आणि इथे सीन चेंज होतो. किचनमध्ये गेलेली असते आणि सगळे आपटे आपटच करत असते, राग आलेला असतो तिला. मग सावित्रा म्हणते की काय झालं आहे पारू, तू अशी का वागतीये, काय झालं आहे? तर म्हणते बघा ना सावित्रा आत्या काहीतरीच खूळ घेऊन आलेले आहेत आदित्य सर, खोटं खोटं लग्न करायचं म्हणून. काय असतं हो लग्न विधी परंपरा? मग सावित्रा सांगते लग्न म्हणजे दोन माणसं एकत्र येणे, दोघांवर लग्न लग्न होणं किंवा लग्नामध्ये अंतरपाट धरला जातो, एकमेकांना बघण्यासाठी डोळ्यांची चुलबुल आणि पाहिल्यानंतर मग एक मनात शांती आणि ज्यावेळेस अंगावर अक्षदा सप्तपदी अक्षदा पडतात त्या टायमिंगला तर असं सगळं जग थांबल्यासारखं वाटतं आणि आपणच फक्त चालतोय असं वाटत असतं. आणि मग इकडून संजना वगैरे तिच्यावर अक्षदा टाकत असतात. मग सप्तपदी सप्तपदी घेत घेत असतात, सात वचनं. मग ते म्हणते काय असतात गा त्या सात वचनं? मग ती प्रत्येक एका एका स सप्तपदीचा अर्थ सांगत असते. मग त्या सगळ्या सात सप्तपदींचा अर्थ सांगितला जातो. आणि नंतर मग महत्त्वाचं असतं की सप्तपदी झाल्यानंतर नवरा गळ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. ते जे मंगळसूत्र असतं ते आयुष्यभरासाठी मरेपर्यंत साथ देणारं मंगळसूत्र असतं. ते कधीही काढायचं नाही किंवा त्याच्यासोबत प्रामाणिकच राहायचं असं वचन दिलं जातं. ते वचनही लक्षात ठेवावे लागतात किंवा त्याच्यासाठी जगावं लागतं. आणि जे मंगळसूत्र असतं, जोडवे असतात, ते लेणं असतं अहिवाचं, त्याच्यासाठी काहीही करायचं नाही, व्यवस्थित चांगलं वागायचं असं सांगत असते. मग पारू म्हणते मला ना खूप टेन्शन आलं होतं, बरं झालं हा सावित्री आता तू सांगितलं म्हणून. बद्दल बोलत असतात अहिल्या आदित्य, प्रीतम आणि ते सगळेच. तेवढ्या तिथे पारू येते आणि पारू कॉफी देते आणि मग तेवढ्या त्यांना मॅथच्या रिसेप्शनवालीचा फोन येतो आणि ती बोलते की मला अहिल्यादेवीला बोलायचं आहे. तर आदित्य म्हणतो हा बोला ना. तर ती बोलते की आम्हाला तुम्हाला डील दिलेली आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याच्यावर साईन करून वाचा आणि कॉन्ट्रॅक्टवर साईन करून द्या बोलते. तर मग अहिल्या म्हणते हो मी वाचलेलं आहे सगळ्या गोष्टी आणि तुम्हाला पाहिजे तसंच आम्ही शूट करून देऊ. मग ती रिसेप्शनवाली बोलते की आम्हाला शूट कसं पाहिजे आहे, जसं आम्ही सांगितलेलं आहे विधी परंपरा आणि नॉनस्टॉप पाहिजे आहे, मेन म्हणजे काहीही अडथळा आला नाही पाहिजे, काहीही झालं तरी. मग अहिल्या बोलते की काही नाही होणार, माझा शब्द आहे, ते ॲड व्यवस्थितच होणार. मग आदित्य म्हणत असतो की ब्युटी शाईननी आपल्याला कॉल कॉलॅबरेशन करणार आहेत आणि ते बारा देशांमध्ये, इंटरनॅशनल देशांमध्ये ती लाईफ दिसणार आहे, त्याच्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत आणि आम्ही सगळं व्यवस्थित करून देतो. आणि मग तेवढ्यात फोन ठेवला जातो. पारूला अहिल्या बोलते की तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, तुला माहिती आहे ना, तुला समजवलं आहे ना सगळ्या गोष्टी काय करणार आहेत ते. तर पारू बोलते की हा. दामिनीला म्हणते काय त्या मेडला एवढ्या उंचावर नेऊन ठेवायला लागलेत, एक ब्युटी कॉन्टेस्ट काय जिंकली तिने, झालं तरी ते झालं नाही पाहिजे तिचं शूट, याच्यासाठी आपण काहीही प्रयत्न करायचे. इथेच एपिसोडचा शेवट होतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.